नमस्कार. प्रत्येक सुगरणींना अतिशय महत्त्वाच्या 30 किचन टिप्स. नंबर 1, तुम्ही जर साखरेचा पाक बनवत असाल तर त्यात थोडेसे गुलाबजल घातल्याने कोणत्याही पदार्थाला छान सुगंध येतो. नंबर 2, पसरट कढईमध्ये स्वच्छ वाळू घेऊन वाळूमध्ये शेंगदाणे भाजावे. यामुळे शेंगदाणे खरपूस होतात आणि सगळीकडून सारखे भाजले जाऊन खारे शेंगदाणे अतिशय खमंग होतात. नंबर 3, चपाती बनवण्यासाठी नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचा तवा अजिबात वापरू नये. यामुळे आपल्या शरीरात हे धातू दररोज थोड्या थोड्या प्रमाणात जाऊन गंभीर आजार होऊ शकतात. नंबर 4, पोट साफ होत नसेल तर रात्री कोमट दुधात 1 चमचा तूप मिक्स करून प्यायले की पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. नंबर 5, पावभाजी मसाला मसाले भात बनवताना टाकावा. मसाले भात अतिशय स्वादिष्ट बनतो. नंबर 6, चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकत असल्यास तव्यामध्ये तेल किंवा चिमूटभर मीठ गरम करून घ्या. त्यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला चिकटणार नाही. नंबर 6, ज्या स्त्रियांना सकाळी लवकर उठून आंघोळ करण्याची सवय असते त्यांची त्वचा चमकते आणि त्या नेहमी अनेक आजारापासून दूर राहतात. म्हणूनच लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. नंबर 7, काही महिला लसूण सोलून फ्रीजमध्ये ठेवतात, पण त्याचा वास फ्रीजमध्ये ठेवलेल्या पदार्थांना म्हणजेच दही आणि दुधाला लगेच वास लागतो. नंबर 8, सतत गॅस स्टोव्हच्या आतमध्ये पाणी गेल्याने गंज लागतो, तेव्हा व्हिनेगरचे काही थेंब स्टोव्हवर अर्धा तास ठेवून स्वच्छ करा, गंज निघून जाईल. नंबर 9, फरशीवर गंजाचे डाग पडले असतील तर त्यावर चुना लावून ठेवा व नंतर तासभराने स्वच्छ करा, डाग निघून जातील. नंबर 10, पावसाळ्यात बिस्किटे नरम पडतात, त्यामुळे ती हवाबंद डब्यात ठेवावीत किंवा बिस्किटच्या डब्यात थोडी साखर टाकून ठेवल्याने बिस्किटे मऊ पडत नाहीत. नंबर 11, कोणतीही भजी बनवताना सोडा घालणार असाल तर हळदी पावडर अजिबात घालू नका, भजीचा कलर लालसर काळपट होतो. नंबर 12, आमसूल, चिंच किंवा कोकम काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवावे. पत्र्याच्या डब्यात ठेवल्याने त्याच्यातील आम्लतत्वावर त्यांना लागलीच परिणाम होतो. नंबर 13, बटाट्याचे सारण पातळ झाल्यास त्यामुळे पराठा बनवताना पराठा फुटून सारण बाहेर येते, यासाठी ब्रेडचा चुरा सारणामध्ये मिक्स करावा.
नंबर 14, वजन कमी करायचे असल्यास मध आणि दालचिनी पावडर कोमट पाण्यात मिक्स करून सकाळी रिकाम्या पोटी पिल्यास शरीरातील चरबी वितळून वजन कमी होण्यास मदत होते. नंबर 15, तुमच्याकडे मातीची भांडी असतील तर स्वच्छ करण्यासाठी नारळाची शेंडी वापरावी, यामुळे भांड्याची माती निघत नाही. नंबर 16, प्रेशर कुकरमध्ये तुम्ही जर पास्ता बनवत असाल तर त्यातील स्टार्चची मात्रा अधिक वाढते, हे शरीरासाठी धोकादायक असल्याने पास्ता नेहमी कढईतच बनवावा. नंबर 17, तुम्ही पांढरा रस्सा बनवत असाल तर दाटसरपणा येण्यासाठी त्यात काजूची पेस्ट, मगज बी घालावे, यामुळे रस्सा सुद्धा चविष्ट होतो. नंबर 18, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवावे. खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तसेच पुलाव तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते लवकर शिजून येते आणि वेळ कमी लागतो. नंबर 19, सकाळी 20 मिनिट चालावे, हे औषधापेक्षा कमी नाही आहे. तज्ज्ञांचे असे मत आहे की जेव्हा आपण चालतो तेव्हा शरीरात नवीन चरबी तयार होणे थांबते. चालण्याने शरीराला उपलब्ध ऑक्सिजनचे प्रमाण तर वाढतेच, पण भरपूर कॅलरीजही जाळल्या जातात. नंबर 20, पावसाळ्यात उष्ण असलेले पदार्थाचे सेवन करावेत, जसे पनीर, अंडी, बाजरी आवर्जून याचा वापर करावा. नंबर 21, या दिवसात मक्याच्या कणीस बाजारात जास्त प्रमाणात येत असल्याने खावेत. मक्यामध्ये मुबलक प्रमाणात पौष्टिक घटक असतात. नंबर 22, दही फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर फ्रेश राहील यासाठी चमचाभर मध दह्यामध्ये मिक्स करून ठेवावे. नंबर 23, पावसाळ्यात सुद्धा आंघोळीसाठी खूप जास्त गरम पाणी घेऊ नका, यामुळे त्वचेतील आर्द्रता कमी होते व त्वचा कोरडी पडते. नंबर 24, तव्यावर काळा थर जमा झाल्यास दूर करण्यासाठी तुम्ही लिंबू आणि मिठाचा वापर करू शकता. काळा पडलेला तवा गॅसवर कमी आचेवर ठेवा आणि गरम तव्यावर थोडे पाणी टाका. पाणी गरम झाल्यानंतर त्या पाण्यात 1 चमचा मीठ टाका. नंबर 25, एका लिंबूच्या तुकड्याने तवा चांगला घासा. बघा, तुमचा तवा काही क्षणातच नवीन असल्यासारखा स्वच्छ दिसेल. नंबर 26, स्त्रियांनी भोपळ्याच्या बिया खाव्यात. यामध्ये झिंक जास्त प्रमाणात असल्याने केस आणि त्वचेसाठी खूप फायदा होतो. नंबर 27, जर चेहरा निस्तेज किंवा त्वचा कोरडी झाल्यास सोपा उपाय, चेहऱ्यावर गुलाबाची पेस्ट करून चेहऱ्यावर लावावे. यामुळे चेहऱ्याची त्वचा टाईट आणि चमकदार होते. नंबर 28, ज्या महिलांना आपल्या कंबर, ओटी पोटावरील चरबी कमी करायची असल्यास त्यांनी green tea, lemon tea, black tea पिण्याची सवय स्वतःला लावून घ्यावी. नंबर 29, हातपाय काळे पडल्यास कॉफी पावडर आणि लिंबू रस थोड्या दुधामध्ये मिक्स करून आंघोळीच्या आधी लावून मसाज करत स्वच्छ धुवून घ्यावे.
नंबर 30, त्वचा रोग आणि केसाची समस्या असल्यास कढीपत्त्यामध्ये बरेच अँटी फंगल गुणधर्म असल्याने कोणत्याही पदार्थामधून कढीपत्त्याचे सेवन दररोज करावे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स व माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.